आओ.
I love you to म्हणा तुम्ही.
मला मानतात नाही.
पण तो I love you घडी घडी म्हणते, त्याला म्हणाच तुम्ही I love you. ए मित्रा, पाटील I love you म्हणते, I love you म्हणा तुम्ही. ते I love you.
बर बर बर. हा, मी बी म्हणलो. हा, तो म्हणला तेच काय करतो मग आता.
मराठा आंदोलक MANOJ JARANGE PATIL हे 27 ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेने निघाले. लाखो मराठा बांधव त्यांच्यासोबत मुंबईच्या दिशेने निघाले आहे. ट्रक, टेम्पो, रिक्षा, पिकअप वाटेल ते वाहन करून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले आहे. चौका चौकात जरांगे पाटलांचं मराठा बांधव स्वागत करत आहे. जरांगे पाटलांचा आजचा दुसरा दिवस. लाखो मराठा बांधव जरांगे पाटलाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरत आहे. त्यातच आता जरांगे पाटलाचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तर त्याचं झालं असं की न्यूज 18 लोकमतला जरांगे पाटील मुलाखत देत होते. तितक्यात एक मराठा बांधव जरांगे पाटलांना म्हणाला, ओ पाटील I love you. त्यावर जरांगे पाटील त्याच्याकडे बघून हसले, पण काही उत्तर दिलं नाही. परत तो युवक जोरात म्हणाला, ओ पाटील I love you. त्यावर पाटील म्हणाले, अरे मला असं काही बोलता येत नाही, तरी पण हो हो मी म्हटलो, असं जरांगे पाटील म्हणाले. त्यावर पत्रकार आणि आजूबाजूला असलेले सगळेच हसले.
आओ.
I love you to म्हणा तुम्ही.
मला मानतात नाही. ते नोटा कामायचं बघतेत, पद कामायचं बघतेत, पद कामायचं बघत आहेत, मोठं व्हायचं बघते. मी फक्त समाज मोठा करायसाठी लढतो.
पण तो I love you घडी घडी म्हणते, त्याला म्हणाच तुम्ही I love you. ए मित्रा, पाटील I love you म्हणते, I love you म्हणा तुम्ही. ते I love you.
बर बर बर. हा, मी बी म्हणलो. हा, तो म्हणला तेच काय करतो मग आता.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.